रस्त्यावरील बेशिस्त वाहतूक सर्वांची सुरक्षितता धोक्यात आणते. त्यामुळे नियमभंग करणाऱ्यांना कायद्याची जरब निर्माण करावी व शहरातील वाहतुकीत शिस्त निर्माण करावी, असे निर्देश जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी आज येथे दिले. जिल्हा रस्ते सुरक्षा समितीच्या बैठकीत ते बोलत होते. पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, प्रादेशिक परिवहन अधिकारी रवींद्र भुयार, पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता प्रसाद पाटील, राज्य उत्पादन शुल्क जिल्हा अधीक्षक सीमा झावरे व अनेक अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री कुंभार म्हणाले की अनेकदा वाहन चालक, ऑटो चालक बेशिस्तीने कुठेही वाहने उभी करून वाहतुकीला अडथळा आणतात. प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त व्यक्ती वाहनात, रिक्षात बसवल्या जातात. शाळकरी मुलांना घेऊन जाणाऱ्या रिक्षातही क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी असतात. त्याबाबत शाळा चालक संघटना व पालकांमध्ये जागृती करावी. अनेक बस चालक लक्झरी बसही कुठेही रस्त्यावर उभ्या करतात. हे सगळे थांबवण्यासाठी कायद्याची जरब निर्माण करावी. प्रसंगी परवाने रद्द करावेत, मात्र बेशिस्तांची गय करू नये. चुकीच्या दिशेने उड्डाणपुलावर शिरणाऱ्या व्यक्तींवरही कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. अशा चुकांमध्ये निरपराध व्यक्तींच्या जीवावर बेतू शकते, तसे यापूर्वी घडले आहे. पुलावर चुकीच्या दिशेने शिरता येऊ नये म्हणून स्पाईक गार्ड बसवावेत. पातूर माडराजुरा घाट वळणावर सुरक्षिततेच्या दृष्टीने अपघात प्रवण स्थळ असा फलक, रिफ्लेक्टर्स, रंबल्स आदी उपाययोजना करावी. वाडेगाव येथील जागेश्वर विद्यालयासमोर गतिरोधक, फुटपाथ व्यवस्था व्हावी, असे निर्देशही बैठकीत देण्यात आले.